व.पु. काळे यांची पार्टनर ही मेहता पब्लिशिंग हाऊसने प्रकाशित केलेली कादंबरी. ही कादंबरी एक निवेदनात्मक कादंबरी आहे. कादंबरीचा नायक निवेदक आहे. घर आणि घराभोवती कथानक फिरते. परंतु पार्टनर मात्र या कथानकामध्ये वारंवार डोकावतो. हा पार्टनर म्हणजे कादंबरीच्या नायकाचा रूम पार्टनर आहे. प्रत्येक प्रसंगी नायकाला त्याची आठवण येत राहते. तो स्वतः आदर्श जीवन जगत नसला तरी नायकाला मात्र प्रत्येक वेळी रस्ता दाखवत असतो. प्रेयसी, प्रियाराधन, नसीब, नातेसंबंध आणि स्वार्थ या सगळ्यांची गुंफण कादंबरीत आहे. प्रसंगी प्रेयसीचा आई बनण्याचा प्रवास आणि शेवटी नवऱ्याची बायको किंवा प्रेयसी असण्यापेक्षा स्त्री ही मुलांची आई कशी असते यावर कादंबरीचा शेवट होतो. पार्टनरभोवती एक गूढ वलय सोडून कादंबरी शेवटास जाते. मनोविश्लेषणात्मक दृष्टिकोनातून जीवनाकडे पाहण्याची वपूंची खासियत आहे. कादंबरीत अनेक वाक्यही जीवनाची व्याख्या करणारी वाटतात, तर अनेक वाक्यही सुभाषिते ठरावीत अशी आहेत. जसे, काही माणसे गर्दीच्या मागे धावतात तर काही माणसांमागे गर्दी धावते. एका प्रसंगाचे वर्णन करताना वपू म्हणतात, गर्दीत ती हरवली, मी कधीच हरवलो होतो. तिला तिचे व्याप होते, त्यात मी कुठेही नव्हतो. मला खूप व्याप होते, पण तिला पाहिल्यावर सगळाच विसर पडला होता. एका ठिकाणी म्हणतात, सक्ती आली की आसक्ती उरत नाही. यासाठी एक छान कथानक ते देतात. लेखक कादंबरीच्या सुरुवातीलाच नरक म्हणजे काय हे सांगताना एक कथानक सांगतो आणि ते कथानक खूप छान आहे. आपल्याला हवा तेव्हा तिसरा माणूस न जाणे म्हणजे नरक, हे मात्र मनाला पटत नाही, पण ते सगळ्यांनाच पटणार नाही असे मात्र नाही.